Audio Jungle.
घरच्याला पण आता लागलेला आहे. अशोक संजीवनकर हा माझ्यासोबत 1982 पासून आपल्या समाजात काम करत होता आणि ही जी मूळ जागा घेतली, मूळ जागा घेतल्यामध्ये मी सचिव होतो, तो माझ्यासोबत या कार्यक्रमामध्ये सदस्य म्हणून होता आणि 1982 पासून माझ्यासोबत आपल्या समाजाचं काम करण्यासाठी तो फिरलेला आहे. त्यामुळं त्याचं कार्य आपल्याला विसरता येत नाही. इथं काहीच नव्हतं आणि लोकही पैसे देत नव्हते. अशा वेळेला आम्ही खिशातून पैसे घालून ह्या जागेची रजिस्ट्री करून घेतली आणि जागेवर कब्जा राहावा म्हणून आम्ही स्वतः मी, अशोक संजीवनकर, रमेश भोंग आणि बालाजी गाजवाड जे आता PSI झाले, आम्ही चौघा पाच जणांनी इथं खड्डे खोदून त्यात मुरुम डोक्यावर आणून भरला आणि एक छोटंसं मंदिर आम्ही स्वतःच्या पैशातून तयार केलं होतं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज आपल्याला एवढी मोठी भव्य जागा इथं दिसते. त्यावेळेस कदाचित ह्या मंडळीने आम्हाला सहकार्य केलेलं नसतं तर आपल्यालाही बसायला आपल्या हक्काची जागा राहिलेली नसते. म्हणून त्याचं कार्य, अशोकचं कार्य आपल्याला विसरता येत नाही.
मला तर डबल म्हणजे कनेक्शन होतं. एक तो समाजाचा कार्यकर्ता म्हणून सतत माझ्यासोबत होता आणि माझा विद्यार्थी पण होता. पण अचानक गेल्याचं ऐकून आम्हाला इतका धक्का बसला की त्याचा मुलगा, त्याची तिन्ही मुलं माझ्याकडे शिकायला होती. आणि माझं एक असं वैशिष्ट्य होतं की आपल्या समाजात जे काही मुलं असतील त्या मुलांना घरी मी ट्युशनला बोलवत होतो आणि फ्रीमध्ये शिकवत होतो. जे मला माहीत झालं त्यांना, ज्यांच्या तर मला जातच माहिती झाली नाही, जे मला कळालंच नाही, तशीच मुलं एखादा सुटले असतील. परंतु तेलुगू समाजाचे असो की आपली समाजाचे मुलं असो, तेलुगू समाज याच्यासाठी म्हणतो की तिथं आमच्याकडे तेलुगू भाषा पण शिकवली जात होती आमच्या शाळेत, म्हणून म्हणतो या सर्व मुलांना शिकवायचं काम करतो. अश्विनी तिन्ही मुलं माझ्याकडे शिकले आणि आता चांगले ते वेल सेटल झालेले आहेत. परंतु असा एक कार्यकर्ता आपल्यामधून गेला, त्याचं दुःख निश्चित आपल्याला आहे. यामुळं आपल्या समाजाचं बरंचसं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यासोबत काल अशी भयानक घटना आपल्याला ऐकायला भेटली, जे ऐकून शिल्पी हे असं एक आपल्या समाजासाठी एक वेगळा महामंडळ तयार केलेलं आहे. त्या महामंडळातून आपल्या समाजातील लोकांना कर्ज मिळेल, व्यवसाय करायला संधी मिळेल, अशा प्रकारची सोय सुविधा केलेली आहे. आतापर्यंत कोणीही बजेट दिलेलं नव्हतं, परंतु या राज्याचे वित्तमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांनी पहिल्यांदा सभागृहामध्ये बजेट डिक्लेअर केलं आणि आपल्या समाजाला बजेट दिलेलं होतं. बऱ्याचशा काही आपल्याला मागण्या करून घेता आल्या असत्या. अजितदादाचा एक स्वभाव असा होता की स्पष्ट बोलणार माणूस, होत असेल तर होतंय, नाही तर होतच नाही, अशा प्रकारे बोलणार होते. आणि त्यांनी कबूलही केलं होतं की या वर्षीमध्ये आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण बजेट तरतूद करू. परंतु देवाकडची काठी काय आपल्याला लक्षात येत नाही, कोणाला कधी काय कॉल येईल आणि कॉल आले तिथे काही मिस कॉल राहत नाही, डायरेक्ट कॉल आणि फोन उचललाच पाहिजे. अशा प्रकारचा एक काल घटना घडली आणि अजितदादाचं दुर्दैवी निधन झालेलं आहे विमान अपघातामध्ये. हे आपल्या मनालाही न पटण्यासारखीच गोष्ट आहे, परंतु हे सत्यता आहे, त्याला आपल्याला विसरता येणार नाही. या दोन्ही व्यक्ती, एक समाजातील तरुण होतकरू पोरगा आणि एक राज्यातील एक तरुण होतकरू आणि चांगलं काम करणारा मंत्री, हे दोघंही आपल्यातून निघून गेले आहेत. या दोघांनाही आपण आपल्या समाजाच्या वतीनं आज इथं श्रद्धांजली द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण या योग साधलेला की आपण सहज म्हणजे काल सॉरी आजच अंत्यसंस्कार झाले अजितदादाचे आणि आजच त्यांना श्रद्धांजली आपण वाहतोय. मी आपल्या समाजाच्या वतीनं वैयक्तिकरित्या मी सुद्धा या दोन्ही आत्म्याला ईश्वर शांती देव आणि त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरायची शक्ती देव अशी श्री संत सेना महाराज आणि विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करतो. लिंगापूर साहेब बोलते.
आपल्याला माहित आहे की समाजामध्ये जे आता सांगितले जाधव सरांनी अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे.
सर, असं इकडे या ना, इकडे या. या की.
असंख्य कार्यकर्ते आपल्याबरोबर काम करून या ठिकाणी असे भव्य दिव्य मंदिर आणि सभागृह बांधण्यात आलेलं आहे. तर यांच्या मागे भरपूर कार्यकर्त्यांचे योगदान आहे.
शांत.
त्यापैकीच एक महत्वाचे म्हणजे अशोक संजीवनकर. आम्ही ते सध्या तिकडे राहत होते नारायणखेडच्या जवळ, तर आम्ही त्या अंत्यविधीला गेलो होतो. पण एक आमच्या मधला कार्यकर्ता गेला म्हणून आम्हाला खूप दुःख झालं. आता या बोर्डावर पाहिलं असेल, असे बरेच कार्यकर्ते जे ट्रस्टचे सदस्य होते. आता एकंदर जवळपास 4 ते 5 आमचे सदस्य आमच्यातून निघून गेलेले आहेत. एक एक आपल्या काळाच्या ओघामध्ये निघून जात आहे. तर आमचं कर्तव्य म्हणून आणि ज्यांच्या आमच्या बरोबर काम केलेले त्यांचे सगळे सहकारी म्हणून आमचे कर्तव्य वाटते की त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. तसेच आपल्याला माहित आहे की कालच किती मोठी घटना घडली. सकाळी 9च्या आतच 8:45ला ते 46ला विमान क्रॅश झालं आणि त्याच्यामध्ये कैलासवासी अजितदादा पवार यांच्यासोबत अजून इतर 4 लोक, त्याच्या 2 महिला होत्या, जे कॅप्टन होते, जे अटेंडंट होते, असे एकूण 5 व्यक्ती त्या दुर्घटनेमध्ये मरण पावलेले आहेत. खरं तर त्या बारामतीकरांना तर खूप मोठं संकट ओढवलेलं आहे त्या एरियामध्ये. आजच 11:30च्या दरम्यान अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडला. इतका जन म्हणजे इतका मोठा संख्या होती, सागर लोटल्यासारखा होता, तुम्ही व्हिडिओवर पाहिला असेल. तर खरंच त्यांचे राजकीय विचार वेगवेगळ्या पक्षाचे वेगळे असू शकतात, पण एक बहुजनासाठी काम करणारा किंवा हजरजबाबी, ते काम होत आहे तर होत आहे, नाही तर नाही. मग कोणी त्यांच्या वरिष्ठ पदाधिकारी मंत्र्यांनी जरी म्हटलं तरी ते काम होत नसतं, कारण त्यांनी असे अतिशय वेळेवर निर्णय घेणारे असे दादा होते, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सोडून गेलेले आहेत. आपले कर्तव्य म्हणून दोघांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. अजून कोणी काही बोलत असेल तर बोलू, नंतर आपण 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करून आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करू. त्यांच्यासोबत काम करण्याचा मला देखील योग आलेला आहे. सुरुवातीच्या काळात मी नव्हतो, पण नंतर नंतर ज्यावेळेस हे भास्करराव पाटलांनी सभागृह बांधकाम करून दिलं आणि मूर्ती स्थापनेचा योग आला, त्या कालावधीमध्ये त्यांनी आम्हाला जवळ केलं आणि त्यांच्यासोबत मला मूर्ती स्थापनेच्या काळामध्ये काम करण्याची संधी भेटली. इतका प्रेमळ माणूस आणि मन मिळावू, स्वभावानं एकदम निर्मळ आणि स्वच्छ अंतःकरणाचा माणूस, निस्वार्थपणाने सेवा करणारा. त्यासोबत आवर्जून आम्हाला असं नाव घ्यावं वाटते की मारुतराव कुबडे मामाचं. का कुबडे मामा आणि कचरू कावडे हे श्रीनगरहून पायी यायचे, पायी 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 यायचे, संजीवनकरच्या दुकानामध्ये थांबायचे. त्यांचा जे उद्देश होता 10 रुपये 5 रुपये लोकांकडून वर्गणी गोळा करायचे, हे काम ते करायचे. आणि संजीवनकरला घेऊन श्रीवास्तवच्या दुकानात जायचे आणि तिथं चहा वगैरे घेऊन त्यांचा पुढला पायी दौरा. आणि श्री मारुतराव कुबडे, कचरू आणि अशोक संजीवनकर हे तिकडं इतोऱ्यामध्ये त्यांच्या बहुसंख्य समाज असल्यामुळं, त्यांच्या संपर्कात लोक असल्यामुळं वसुलीला पायी पायी हिंडायचे आणि खिशातून चहा पियायचे, खिशाच्या पैशातून. निस्वार्थ भावाने सेवा केली. इवलंसं रोप त्यांनी हे लावलेलं आहे आणि त्याचे फळ हे आपण आज चाखत आहोत. त्या वृक्षाखाली आपण आनंदानं जगत आहोत. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे त्यांची माझी भेट त्यांच्या दवाखान्यामध्ये झाली. ऍडमिट झालेलं मला कळालं. कळाल्यानंतर मी त्यांच्या दवाखान्यात गेलो, त्यांच्या संग जवळजवळ अर्धा तास मी चर्चा केली आणि म्हणजे काटकर, मी आता एकदम बरा होणार आहे म्हणले आणि झाल्यानंतर मला डिस्चार्ज मिळेल, मी घरी जाऊन आराम करणार आहे. एवढं आम्ही खूप अर्धा तास चर्चा केली आणि त्यांना डिस्चार्ज दिला आणि ते घरी जाऊन आराम केले. आणि योगायोगाने ते आरामामध्ये घरी राहिले. मी तीर्थयात्रेला निघून गेलो. पुन्हा त्यांची माझी भेट झाली नाही. शेवटची त्यांची भेट आणि बोलणं माझं त्या दिवशी झालं. एवढं बोलून मी त्या संपवतो.
सर्वांनी श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी 2 मिनिटं स्तब्ध राहून, 2 मिनिटं स्तब्ध राहून आपण त्यांना, दोन्ही नेत्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करू. परेड सावधान. परेड विश्राम.
लोकांगती मद ठाव द्यावा नित्यसी एक शैवनी भवबंधनी सोडवावे सकळ देवा देवा कृपाळुवाची केशवा महानंदा सहजरूपा पुंडरीक.
जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
जय संत महाराज की जय.
श्री सत्सेना महाराज की जय. पार्वती पते.